Hello and welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. राज्य गुन्हे अन्वेषण विभागात पुणेमध्ये भरती निघालेली आहे. वेतन 28,000 + 3,000 प्रवास खर्च व दूरध्वनी खर्चसुद्धा देण्यात येणार आहे. अर्ज फी काहीच नाही आणि 12 फेब्रुवारीपर्यंत तुम्ही अप्लिकेशन करू शकतात. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. पण ऑफिशियल नोटिफिकेशनवर जाण्याआधी ज्या व्ह्युअर्सने आपला चॅनल सबस्क्राईब नाही केला त्यांनी नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन जरूर हिट करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्या भेटीला लवकरात लवकर येतील. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. तर ही आहे ऑफिशियल नोटिफिकेशन. अप्पर पोलीस महासंचालक, गुन्हे अन्वेषण विभाग, महाराष्ट्र राज्य, पुणे या कार्यालयाच्या आस्थापनेवरील विधी अधिकारी गट ब ही पदे पूर्णतः कंत्राटी पद्धतीने भरावायची आहेत. या पदाकरिता अर्ज मागविण्यात येत आहे. विधी अधिकारी गट ब, आपोमसा गुअवी, पुणे 2. बघा, ऑफिशियल वेबसाईटची लिंक इथे दिलेली आहे. ऑफिशियल वेबसाईटची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रोव्हाइड करून देणार आहे. बघा, 12 फेब्रुवारीपर्यंत तुम्हाला कार्यालयीन वेळेत सकाळी 10 ते संध्याकाळी 6:15 वाजेपर्यंत अप्पर पोलीस महासंचालक, राज्य गुन्हे अन्वेषण विभाग, महाराष्ट्र राज्य, पुणे विद्यापीठ चौक, पाषाण रोड, मॉडर्न लॉ कॉलेज शेजारी, चव्हाण नगर, पुणे या पत्त्यावर पोहोचतील अशी या बेताने पाठवावे. ठीक आहे. तर जाहिरातीचा नमुना इथे दिलेला आहे. बघा, गट ब ची ही जागा असणार आहे. 2 पदे रिक्त आहे. 11 महिन्याच्या करारावर कंत्राटी पद्धतीने भरावायच्या आहे. विधी अधिकारी गट ब, एकूण 2 पदे रिक्त आहे. बघा, एकत्रित अनुज्ञेय मासिक वेतन, दूरध्वनी व प्रवास खर्च 25,000 + 3,000. इच्छुक उमेदवारांनी नमुन्यातील अर्ज लिफाफ्यात घालून लिफाफ्यावर उजव्या बाजूला ठळक अक्षरात विधी अधिकारी गट ब पदासाठी अर्ज असे स्पष्ट नमूद करून 2 रंगीत फोटो अर्जासोबत जोडून अर्ज दिनांक 12 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 6:15 वाजेपर्यंत अप्पर पोलीस महासंचालक, राज्य गुन्हे अन्वेषण विभाग, महाराष्ट्र राज्य, पुणे विद्यापीठ चौक, पाषाण रोड, मॉडर्न लॉ कॉलेज शेजारी, चव्हाण नगर, पुणे 411008 या पत्त्यावर पोहोचतील अशी बेताने पाठवावे. तसेच अर्जात त्यांचा दूरध्वनी, भ्रमणध्वनी क्रमांक व ईमेल ID याचे स्पष्ट उल्लेख असावा. ठीक आहे. त्यानंतर मासिक देय रक्कम मी तुम्हाला वर सांगितलीच आहे. शैक्षणिक अर्हता बघा, विद्यापीठाची कायद्याचा पदवीधर असले तो सनदधारक असेल. त्यानंतर वयोमर्यादा 12 फेब्रुवारी रोजी 60 वर्षापेक्षा जास्त नसेल आणि जी व्यक्ती शासकीय सेवेत असताना प्रत्यक्षपणे विधिविषयक कामकाज हाताळत होती आणि ज्या व्यक्तीस गुन्हेगारी, प्रशासकीय व सेवाविषयक कायद्याविषयक सखोल ज्ञान असेल, त्याचप्रमाणे माननीय सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या आदेशानुसार प्रस्थापित समकालीन कायद्याचे ज्ञान असेल, अशा व्यक्तीची शासकीय सेवा ही केवळ अनुभवासाठी ग्राह्य धरण्यात येईल. अनुभव इथे बघा, निवड प्रक्रिया दिलेली आहे. 75 गुणाची ही निवड प्रक्रिया असेल. 50 गुण बघा लेखी परीक्षेला दिले जातील. 1 तास 15 मिनिटाची लेखी परीक्षा असेल. लेखी परीक्षामध्ये डिस्क्रिप्टिव्ह म्हणजे वर्णनात्मक 25 मार्काला असेल. माननीय उच्च न्यायालय, महाराष्ट्र प्रशासकीय न्याय अधिकारी समक्ष एखाद्या प्रकरणात दाखल करावयाचे परिच्छेद निहाय अभिप्राय किंवा शपथपत्र सादर करण्याबाबतचे ज्ञान संबंधित उमेदवारास आहे काय, हे आजमावण्यात येईल. वस्तुनिष्ठ म्हणजे ऑब्जेक्टिव्ह टाईप 25 मार्क. त्याच्यात काय विचारलं जाईल ते इथे लिहिलं आहे. मुलाखत 25 गुण. ठीक आहे. कर्तव्य व जबाबदाऱ्या काय असतील ते इथे दिलेलं आहे, ते वाचून घ्यायचं. अटी शर्ती दिल्या आहेत त्या वाचून घ्या तुम्ही. आणि फोटोची साईज दिली आहे, तो फोटो तुम्हाला या अर्जावर चिकटवायचा आहे. हा अर्ज पूर्ण भरून तुम्हाला दिलेल्या पत्त्यावर पाठवायचा आहे. अर्ज फी काहीच नाही असणार आहे. तुम्हाला हा फॉर्मसुद्धा भरून द्यायचा आहे. अशी होती ॲडव्हर्टिजमेंट. आवडली असेल तर नक्की आपला चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओ सकट. तोपर्यंत धन्यवाद. चॅनल सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका.